अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची गोष्ट बघणार आहोत. आपल्या परिवारातल्या सर्व स्वामी भक्तांसाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बघा, आपली जशी वेळ बदलते तसं आपल्या इच्छासुद्धा बदलतात. म्हणजे आज आपली इच्छा एक आहे तर काही दिवसांनी आपली इच्छा दुसरी असेल, आपलं ध्येय दुसरं असेल. म्हणजे बदलत्या काळानुसार आपल्या इच्छा, ध्येय हे सुद्धा बदलत असतात. परंतु आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपलं ध्येय पूर्ण होण्यासाठी, एखादी गोष्ट अचीव करण्यासाठी एक खूप महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासोबतच तुम्हाला हा एक मंत्र म्हणायचा आहे. खरंच तुम्हाला सांगते, अगदी 3च दिवसामध्ये तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, मी कोणतीही सेवा सांगितली तर मी तुम्हाला म्हणत असते की सेवा मनापासून करायला हवी. आता मनापासून करायला हवी असं का म्हणत असते? आपण जेव्हा स्वामींची एखादी सेवा करतो, बघा बऱ्याच वेळेस असं होतं, माझ्यासोबत पण असं घडलेलं आहे की समजा आता आपल्याला तारक मंत्र 11 वेळेस बोलायचा आहे, तर तारक मंत्र फक्त आपल्याला 1-2 वेळेस म्हणून झाला की आपल्या मनामध्ये अचानक वाईट विचार येऊ लागतात किंवा अचानक आपलं मन दुसरीकडे भरकटून जातं. खूप विचार आपल्या डोक्यामध्ये येतात आणि आपण फक्त तोंडाने बोलत असतो पण आपलं त्या सेवेमध्ये लक्षच राहत नाही. असं बऱ्याच वेळेस घडतं. स्वामींचा जप करताना असो किंवा तारक मंत्र म्हणताना असो किंवा ग्रंथ वाचताना सुद्धा असं होतं. बघा, 1-2 अध्याय वाचून झाले की आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार येत राहतात आणि आपलं त्या सेवेतून लक्ष पूर्णपणे उडून जातं आणि आपण फक्त ते वाचत राहतो. म्हणजे आपल्या डोक्यामध्ये वेगळेच विचार चालू असतात आणि आपण फक्त ती एक घोकमपट्टी म्हणा किंवा ते फक्त आपण तोंडाने बोलत राहतो, वाचत राहतो, त्या सेवेमध्ये आपलं कोणतंही लक्ष नसतं. आणि मग आपल्याला अनुभव का येत नाही, तर त्याचं मुख्य कारण म्हणजे हेच आहे की आपलं त्या सेवेमध्ये लक्ष राहत नाही. बघा, मी तुम्हाला नेहमी सांगते की आपले कर्म चांगले ठेवून सेवा जर मनापासून केली तर त्या सेवेचे आपल्याला 100% अनुभव येतात म्हणजे येतात. सेवा मनापासून हवी म्हणजे आपलं पूर्ण लक्ष त्या सेवेमध्ये असलं पाहिजे, आपण पूर्ण एकाग्र मनाने बसलं पाहिजे, एकाग्र चित्ताने आपण ती सेवा केली पाहिजे. पूर्ण तन मन आपल्याला त्या सेवेमध्ये अर्पण करावं लागतं, तेव्हा आपली ती सेवा फलित जात असते.
तर बघा, आपलं मन एकाग्र होत नाही, म्हणजे आपलं लक्ष त्या सेवेमध्ये राहत नाही, म्हणून आपली ती सेवा मनापासून घडत नाही आणि पाहिजे तेवढं फळ आपल्याला त्या सेवेचं मिळत नाही. आणि बघा, हीच एक महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याच स्वामी सेवकांना सेवेचा अनुभव येत नाही असं म्हणतात. त्याचं मुख्य कारण म्हणजे हेच आहे की त्यांची ती सेवा मनापासून घडत नाही. मनापासून घडत नाही म्हणजे त्यांचं एकाग्र मन नसतं, त्यांचं त्या सेवेमध्ये लक्ष नसतं, एकाग्र मनाने त्यांच्याकडनं ती सेवा घडत नाही, त्याच्यामुळे ती सेवा फलित जात नाही, पाहिजे तेवढं फळ त्यांना त्या सेवेचं मिळत नाही आणि त्यामुळे त्यांना अनुभव येत नाही. कर्माचा विषय घेतला तर मला तरी वाटतं की बऱ्याच स्वामी सेवक म्हणजे सगळे स्वामी भक्त जर धरले तरी स्वामी सेवेत आल्यावर स्वामी स्वतः आपल्या भक्ताचे जे काही दोष असतील ना ते बाहेर काढत असतात. आणि त्यामुळेच आपण जेव्हा स्वामी भक्त म्हणून आपली जेव्हा ओळख होते तेव्हा लोकांचा दृष्टिकोन आपला त्यामुळेच बदलत असतो की स्वामी भक्त आहे म्हणजे ही व्यक्ती नक्कीच चांगली असणार, हा आपला त्यामागे दृष्टिकोन असतो. त्याचं महत्त्वाचं कारण हेच आहे की स्वामी आपल्याला स्वतः निर्मळ मन असलेला, आपल्यामधले जे काही दोष आहेत ते स्वामी स्वतः बाहेर काढतात आणि आपण एक चांगली व्यक्ती म्हणून वावरत असतो. तुम्हाला मला आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. बघा, तुम्ही ऑब्झर्व करा, जे निगेटिव्ह लोकं असतात त्यांच्यासोबत नेहमी निगेटिव्हच घडतं आणि जे खूप पॉझिटिव्ह असतात ना मनाने त्यांच्यासोबत नेहमी पॉझिटिव्ह गोष्टी घडतात. असं काय होत असेल? बघा, जे नकारात्मक विचार करणारे लोकं असतात ना ते सतत असं म्हणत असतात की माझं नशीबच फुटकं आहे, मला ही गोष्ट मिळूच शकत नाही, माझं जीवन चांगलं जाऊच शकत नाही, माझ्या जीवनातच खूप प्रॉब्लेम आहे, मलाच खूप दुःख आहे, असं ते निसर्गाला सतत सूचना देत असतात. आणि मी तुम्हाला एक सांगू का, आपण जशी सूचना या ब्रह्मांडाला देतो ना तेच ब्रह्मांड आपल्याला देत असतं. जसं की आपल्या शरीराला, आपल्या मेंदूला जर आपण एखादी सूचना दिली, बघा जर आपल्याला बरं वाटत नसेल, थोडासा थकवा आपल्याला जाणवत असेल आणि आपण सतत असा विचार करत राहिलो ना की आज मला बरं वाटत नाही, की मला आज ताप आलेला आहे, म्हणजे ताप जरी आलेला नसेल पण आपलं शरीर थोडंसं कणकण जरी करत असेल ना तरी आपण जर सतत असा विचार केला की मला ताप आल्यासारखं वाटतंय, मला बरं वाटत नाही, मी आजारी पडली, तर ती गोष्ट आपल्यासोबत घडू लागते. म्हणजे आपोआप आपण आजारी पडतो काही कारण नसताना, कारण आपण तशी सूचना आपल्या मेंदूला देत असतो. तसंच आपण जशी सूचना आपल्या या ब्रह्मांडाला देतो, या निसर्गाला देतो ना, तेच आपल्याला परत मिळत असतं. म्हणून जे नकारात्मक विचार करणारे व्यक्ती असतात ना, जे सतत नकारात्मक विचार त्यांच्या आयुष्याबद्दल करतात, म्हणून हे ब्रह्मांड जे आहे ते त्यांना सतत नकारात्मक गोष्टीच देत असतं, त्यांच्यासोबत तशाच गोष्टी घडत असतात जे ते विचार करत असतात. म्हणून तुम्ही नेहमी ऑब्झर्व करा, जे लोकं खूप पॉझिटिव्ह आहेत जे नेहमी सकारात्मक विचार करतात की माझं नेहमी चांगलंच घडणार आहे. बघा, असे जे सकारात्मक विचार करणारे लोक असतात ना की माझ्या आयुष्यात फक्त आणि फक्त चांगलंच घडणार आहे, मला ही गोष्ट मिळणार म्हणजे मिळणार, त्यासाठी माझं ध्येय साध्य करण्यासाठी मी काही पण करणार, कितीही कष्ट करायला मी तयार आहे, पण मला ती गोष्ट मिळवायचीच आहे. असे जे सकारात्मक विचार करणारे लोक असतात ना, त्यांना ब्रह्मांड त्याच गोष्टी देतं जे ते विचार करत असतात. म्हणून लक्षात घ्या, पॉझिटिव्ह लोकांसोबत पॉझिटिव्हच गोष्टी घडतात आणि निगेटिव्ह लोकांसोबत निगेटिव्हच गोष्टी घडतात. कारण ते त्यांच्या मनात जे विचार ते करतात ना, तेच ते ब्रह्मांडाला त्या सूचना देत असतात आणि ब्रह्मांड पण त्यांना त्याच गोष्टी परत देत असतं. हे एक महत्त्वाचं कारण आहे. आता आपण आपल्या विषयाकडे वळूया की आपल्याला असा एक कोणता उपाय करायचा आहे जेणेकरून आपण आपलं ध्येय साध्य करू शकतो, जेणेकरून आपल्याला अनुभव येऊ शकतात, जेणेकरून आपण आपली गोष्ट, एखादी गोष्ट आपल्याला मिळवायची असेल तर ती आपण मिळवू शकतो आणि त्याचे 100% काय 101% त्याचा रिझल्ट आहे म्हणजे आहे. अनुभव घेतलेला आहे म्हणून तुमच्यासोबत ही माहिती शेअर करत आहे. तर आता बघा, सगळ्यात आधी महत्त्वाचं काय आहे की आपलं मन एकाग्र असणं. मी तुम्हाला सांगितलं आहे याआधी पण, मी तुम्हाला याआधी पण सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये की तुम्हाला कोणतंही संकट दुःख असेल तर रात्री झोपताना आपले स्वामी तर ब्रह्मांड नायक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. रात्री झोपताना स्वामींना मुजरा करायचा, स्वामींना आपले जे काही दुःख अडचणी आहे स्वामींशी एक मनातल्या मनात शांतचित्ताने बसून संवाद साधायचा. हे मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. बरेच सेवेकरी असं करतही असतील. आणि खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही जेव्हा पण घराच्या बाहेर पडतात ना तेव्हा स्वामींना मुजरा करून निघत जा की स्वामी तुम्ही माझ्यासोबत चला, माझ्याकडनं ज्या कामासाठी मी बाहेर चाललेलो आहे ते काम तुम्हीच माझ्याकडनं पूर्ण करून घ्या आणि मला परत सुखरूप माझ्या घरी घेऊन या. तुम्ही असं डेली करत जा. बघा, आपण जेव्हा घराच्या बाहेर पडतो तेव्हा माहीत नाही कोणता काळ कसा येईल, पण स्वामी जर आपल्यासोबत असतील तर स्वामी काळालाही पुरून उरतात, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. म्हणून स्वामींना मुजरा केल्याशिवाय घराच्या बाहेर पडायचं नाही. आणि रात्री झोपताना प्रत्येक स्वामी भक्ताला मी सांगेल की रात्री झोपताना स्वामींना मुजरा करून आपल्या थोडासा स्वामींशी संवाद साधून मग आपल्या झोपायला जायचं आहे तुम्हाला. आता हे झाल्यानंतर काय करायचं बघा, स्वामींना मुजरा करायचा, रोज करायचा. त्यानंतर आपण जेव्हा आपल्या बेडवर येऊन झोपतो, तुम्ही खाली झोपत असाल, बेडवर झोपत असाल, कुठे तुम्ही झोपत असाल त्या ठिकाणी तुम्हाला झोपायचं आहे. आणि झोपल्यावर तुम्हाला तुमचे डोळे बंद करायचे आहे आणि एकाग्र मन तुमचं करायचं आहे. अगदी तुमच्या दोन भुवयाच्या मधोमध तुम्हाला तुमचं मन एकाग्र करायचं आहे आणि तुम्ही पूर्ण एकाग्र मनाने तुम्हाला एक मंत्र 11 वेळेस बोलायचा आहे. तो मंत्र म्हणजे कोणता ते बघा. तुम्ही झोपलेले आहात म्हणजे तुम्ही तुमच्या बेडवर आहात, डोळे मिटून घ्यायचे, मन पूर्ण एकाग्र करायचं. एकाग्र मन झाल्यानंतर तुम्हाला ओम या मंत्राचा, ओम या मंत्राचा तुम्हाला 11 वेळेस जप करायचा आहे. म्हणजे 11 वेळेस तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे पूर्ण एकाग्र होऊन. आता हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही तुमची इच्छा असेल ना, ती तुम्हाला या ब्रह्मांडाला बोलून दाखवायची आहे. किंवा तुमचं जे काही ध्येय असेल की मला माझ्या या ध्येयापर्यंत पोचायचंच आहे, मला कितीही कष्ट करावे लागले तरी मी करेल, पण मला ही गोष्ट मिळवायचीच आहे. माझी ही तुमची कोणतीही इच्छा असू द्या, मला ही गोष्ट मिळवायची आहे, मला माझी ही इच्छा पूर्ण करायचीच आहे, असं तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह मनाने, पूर्ण सकारात्मक विचार करून तुम्हाला म्हणायचं आहे. आणि ओम या मंत्रामध्ये पूर्ण ब्रह्मांड काबीज करण्याची शक्ती आहे, लक्षात घ्या. आणि आपण ब्रह्मांडाला त्या सूचना देत असतो. तुम्हाला या मंत्राचा जप रोज रात्री झोपताना करायचा आहे. अगदी 3च दिवसामध्ये तुम्हाला या मंत्राचा अनुभव येईल. तुम्हाला या उपायाचा किंवा एक सेवेचा म्हणा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. जे तुम्ही ब्रह्मांडाला मागणार आहात तेच तुम्हाला ब्रह्मांड द्यायला सुरुवात होईल. म्हणून आपल्याला पॉझिटिव्ह मनाने एकाग्र मन करून रात्री झोपताना 11 वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा सकाळी उठाल ना तेव्हा तुम्हाला स्वतःमध्ये एक बदल जाणवेल. तुम्ही स्वतः एक स्ट्रॉंग व्यक्ती आहात, तुम्हाला एक कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये येईल. आणि तुम्ही तुमच्या ध्येय पूर्ण करण्यासाठी तुमची गोष्ट, एखादी गोष्ट तुम्हाला जी काही मिळवायची आहे, जी काही तुमची इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही त्या दिशेने तयारी करू लागाल. एवढी मोठी शक्ती या उपायामध्ये आहे. तुम्ही अवश्य करून बघा. रोज रात्री झोपताना मन एकाग्र करून 11 वेळेस तुम्हाला ओम या मंत्राचा जप करायचा आहे सांगितल्याप्रमाणे. आणि तुम्ही जे काही मागाल ते तुम्हाला हळूहळू तुमच्या इच्छा पूर्ण होताना तुम्हाला दिसतील, लक्षात घ्या. आणि तुम्ही जे काही मागाल, तुम्ही तुमचं जे काही ध्येय असेल ना ते तुमच्या ध्येयापर्यंत तुम्ही नक्की पोहोचाल. तुम्हाला जी काही गोष्ट मिळवायची असेल ती तुम्ही मिळवू शकता. फक्त आपण तेवढं पॉझिटिव्ह पाहिजे, आपलं मन एकाग्र पाहिजे, आपले कर्म चांगले पाहिजे, कारण की आपल्याला फळ कर्मानुसार मिळत असतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपले कर्म चांगले ठेवून मग आपल्याला या सेवा उपाय करायचे असतात. स्वामी पण आपल्याला फळ तसंच देतात जे आपल्या कर्मानुसार आहे आणि जे आपल्यासाठी योग्य आहे तीच गोष्ट स्वामी आपल्याला देत असतात. लक्षात घ्या, पूर्ण पॉझिटिव्ह मनाने आपले कर्म चांगले ठेवून आपल्याला ही सेवा, हा उपाय तुम्हाला रोज करायचा आहे. अगदी 3 दिवसात तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला हळूहळू तुमच्यामध्ये बदल जाणवेल आणि तुम्ही एक स्ट्रॉंग व्यक्ती, कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये येईल आणि तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही त्या दिशेने वाटचाल नक्की कराल. आणि जेव्हा तुम्ही त्या दिशेने वाटचाल कराल आणि आपसुकच काय तुम्ही त्या गोष्टीपर्यंत लवकर पोहोचाल आणि ती गोष्ट तुम्ही मिळवू शकाल. तर ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामीचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.